This is Channels Television's breaking news.
Bhusawal येथील गाडगेबाबा सेवा मंडळ द्वारा संचलित गडकरीनगर येथील विद्यार्थ्यांच्या वसतिगृह येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या मुख्य संचालिका BK Sindhu दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली BK ज्योती दिदी, कविता दिदी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना राखी बांधली. यावेळी त्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे नाना पाटील यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर वसतिगृहाच्या परिसरात या दिवसाची आठवण म्हणून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी BK Anil भाई, शिंदे भरत भाई मेहतासह तेथील शिक्षक बांधव उपस्थित होते. रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.